लाडकी बहीण योजना अचानक नियम बदलला. डिसेंबरचा हप्ता पंधराशे रुपयेच मिळणार, एकवीसशे नाही तर पंधराशे रुपयेच मिळणार. धक्कादायक माहिती समोर, काय आहे ही बातमी समजून घेऊयात. लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपयाचा जो हप्ता होता, जो एकवीसशे रुपये आम्ही देऊ असं त्या ठिकाणी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांनी सांगितलं होतं. पण आता डिसेंबरचा जो हप्ता आहे तो एकवीसशे नाही तर पंधराशे रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे अशी बातमी समोर आली आहे. संपूर्ण आणि सविस्तर आपण जाणून घेऊयात एकवीसशे रुपयाचे पंधराशे रुपये त्या ठिकाणी का झालेले आहेत, आता कधी मिळणार डिसेंबरचा हप्ता. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे काल रात्री जे आहे भरपूर घडामोडी त्या ठिकाणी झालेल्या आहेत, भरपूर घोषणा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या वर्षा बंगल्यावर त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथे एक विशेष सभेला संबोधित करत असताना काही त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे, ज्यामध्ये त्यांनी तारीख सांगितली, हप्ता पंधराशे मिळणार की एकवीसशे मिळणार, केव्हा मिळणार हे देखील आता तिथे चित्र स्पष्ट झालेलं आहे. लाडक्या बहीण योजनेच्या याच्यामुळे हप्त्यामुळे महिलांच्या मनामध्ये भरपूर शंका आहे. आता जो डिसेंबरचा जो हप्ता येणार आहे तो पंधराशे येणार की एकवीसशे येणार, कधी येणार, आता निकाल लागलेला आहे. महायुतीला जबरदस्त असं त्या ठिकाणी मतदान महिलांनी केलेलं आहे. महिलांनी चमत्कार केला, महिलांचा आशीर्वाद लाभला, त्यामुळेच आम्ही सत्तेत येऊ शकलो असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः त्या ठिकाणी म्हणाले आहेत आणि महिलांचे आभार देखील त्यांनी मानलेले आहेत. आम्ही पुन्हा सत्तेत आलो की आम्ही पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये त्या ठिकाणी करणार आहोत असं वचन असं वचन जे आहे त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात दिलं होतं. आम्ही रक्कम वाढवू, टप्प्याटप्प्याने आम्ही रक्कम वाढवली जाईल असं ते म्हटले होते. मग आता नेमकं पुढचा जो हप्ता येणार आहे त्याची तारीख म्हणजे त्याविषयी त्यांनी क्लिअर सांगितलं की तो केव्हा येईल. दुसरी गोष्ट, दुसरी बातमी अत्यंत धक्कादायक समोर आली की डिसेंबरचा हप्ता आता एकवीसशे नाही तर पंधराशे रुपये मिळू शकतो. तर काय संपूर्ण सविस्तर बातमी आहे, काय काळजी तुम्हाला घ्यायची आहे, बँक खात्याच्या संदर्भात एक अपडेट समोर आली आहे तर ती देखील आपण संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेऊयात. लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी तुम्ही असाल तर नक्कीच तुम्ही तर हा व्हिडिओ पाहाच, कारण की हप्ता आता येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले आहे, हप्ता एकवीसशेचा पंधराशे कसं काय झाला त्याविषयीची संपूर्ण सविस्तर माहिती आपण पुराव्यानिशी त्या ठिकाणी पाहणार. त्यामुळे व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनल नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो आता एकवीसशे नाही तर पंधराशे रुपयेच मिळणार. आता पहा, सकाळची एक बातमी आहे जी पंचवीस नोव्हेंबर म्हणजे जवळपास आजच त्या ठिकाणी आलेली आहे. त्यामध्ये सांगितलंय की इथे तुम्ही पाहू शकता, त्यांनी इथे स्पष्ट म्हणलेलं आहे की लाडक्या बहिणीचा जो डिसेंबरचा जो हप्ता आहे पहा, म्हणजे आता त्यांनी कसं म्हटलंय की जी योजना सुरू झाली होती जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर पर्यंतचे हप्ते तुम्हाला मिळाले, म्हणजे जवळपास साडेसात हजार रुपये त्या ठिकाणी मिळाले. तर ती बातमीमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की आता तुम्हाला एकवीसशे ऐवजी पंधराशे रुपये मिळतील. आता त्यांनी काय म्हटलंय पहा, क्लिअर ही बातमी आपण लगेच पाहूयात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यानंतर काय म्हणाले, काय तारीख आहे, क्लिअर तुम्हाला सांगणार आहेत. बँक खात्याच्या संदर्भात काय डाऊट आहे ते देखील आपण आता पहा. विधानसभा बातमी काय सांगते, आता ही सामची बातमी आहे पहा, सामची बातमी आहे, पंचवीस नोव्हेंबरला आठ वाजता ही बातमी आलेली आहे. विधानसभा निवडणुकीत निवडून आल्यानंतर महायुती सरकार महिलांना दर महिला दर महिन्याला एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं.
महायुतीचं सरकार आलं, महिलांना लवकरच एकवीसशे रुपये मिळणार आहेत असं सांगण्यात आलं. पण आता पहा, सरकारनं विधानसभा निवडणुकीपूर्वी माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. राज्यातील कोट्यवधी महिलांनी योजनेचा लाभ घेतला. आता डिसेंबरपासून पुन्हा पैसे देण्यास सुरुवात केली जाणार. आता एकवीसशे रुपये देणार अशी ग्वाही दिली होती. मग आता पहा, इथे काय लिहिलंय बातमीमध्ये, म्हणजेच महिलांना एकवीस एप्रिल पासून एकवीसशे रुपये मिळण्याची शक्यता आहे. पहा, एकवीस एप्रिल पासून. आता तुम्ही म्हणाल एकवीस एप्रिलचा काय विषय आला, आता डिसेंबरचा हप्ता तर लगेच होणार आहे. पण एक लक्षात घ्या, पुढे फार क्लिअर सांगितले जातात की आता राज्य सरकारने एक जुलैपासून दर महिन्याला लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये दिले. पुन्हा सरकार आल्यानंतर एकवीसशे रुपये देण्याचं वचनही दिलं. पण आता बहिणींना एकवीसशे रुपये देणार असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं. पण आता पहा, पुढच्या महिन्यापासून लाभ मिळू शकतो. आचारसंहिता संपल्यानंतर जे आहे महिलांना पैसे मिळणार आहे. पण आता लक्षात घ्या, फार क्लिअर गोष्ट आहे, पण सध्या महिलांना पंधराशे रुपयेच मिळणार. अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद झाल्यानंतर महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आहे. म्हणजे यामध्ये इथं क्लिअर असं होतंय की महिलांना लगेच डिसेंबरपासून हे एकवीसशे रुपये मिळणार नाही, तर हे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ज्यावेळेस निर्णय होईल पुढच्या अधिवेशनामध्ये जो एप्रिलमध्ये होणार आहे, तर तेव्हापासून एकवीसशे रुपये मिळतील. आता पहा, ही सकाळची बातमी क्लिअर पहा इथं. आता बँक खातं कोणतं पाहिजे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याच्यावर काय म्हणाले ते देखील आपण क्लिअर करत आहोत. हे पहा, लाडक्या बहिणीला एप्रिलपासून दरमहा एकवीसशे रुपये मिळणार. कधीपासून मिळणार? एप्रिलपासून. आता पहा इथे, आता तुमचा हप्ता लगेच येणार आहे, तो किती मिळणार? आता पहा इथे देखील क्लिअर म्हटले की एक जुलैपासून दरमहा पंधराशे रुपये दिले दिले गेलेले आहे. महिलांनी विश्वास दाखवला. पण आता पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर मिळेल. आता दरमहा दीड हजार की एकवीसशे रुपये हा निर्णय आगामी काही दिवसातच होईल. आता त्यात असं म्हणलंय की याची जी अंमलबजावणी आहे, एकवीसशे रुपये देण्याची जी अंमलबजावणी आहे, तर ती अर्थ अर्थ अधिवेशनात तरतूद झाल्यानंतर एप्रिल एकवीस एप्रिल पासून होण्याची शक्यता आहे. म्हणजे इथे क्लिअर, इथे बातमीनुसार असंही समजण्यात येत आहे की एकवीस एप्रिल नंतरच तुम्हाला एकवीसशे रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. तोपर्यंत जो हप्ता आहे पहा, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे जे चार हप्ते असणार आहेत, हे चार हप्ते कदाचित पंधराशे रुपयांनीच मिळू शकतात असं त्या ठिकाणी दिसून येत आहे. आता ही शक्यता आहे, अजून सरकार स्थापन होणार आहे. सरकार स्थापन झाल्या झाल्या आता पहा उद्या त्या ठिकाणी, उद्या परवाकडे एक दोन दिवसामध्ये शपथविधी होऊन मुख्यमंत्री त्या ठिकाणी हे होतील, शपथविधी होऊन सरकार स्थापन होईल आणि त्यानंतर मग कदाचित सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं. पण या बातमीच्या याच्यानुसार असं दिसून येतं की अर्थसंकल्पीय जो आहे, अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर होईल, जे अधिवेशन त्यावेळेस होईल, तर त्यामध्ये त्यानंतरच त्या ठिकाणी एकवीसशे रुपये, कारण की तरतूद ही आधीच केलेली असते असं त्यामध्ये दिसून येत आहे. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्यावेळेस त्या ठिकाणी याच्यावर बोलत होते त्यांच्या वर्षा बंगल्यावर, तर त्यावेळेस त्यांनी महिलांचे आभार मानले. महिलांना आम्ही पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देणारच आहोत, त्यावर लवकरच निर्णय घेणारच आहेत, निर्णय घेणे चालूच आहेत असं देखील स्पष्ट केलं. आता प्रश्न आहे बँक खात्याचा, कोणतं बँक खातं चालणार? आता पहा, आम्हाला भरपूर शंका विचारल्या जात आहे महिलांकडून की आम्ही पोस्टात खातं उघडलं, आम्ही स्टेट बँकेत उघडलं, आम्ही कोणी म्हणतं आम्ही एच डी एफ सी, वेगवेगळे प्रश्न विचारतात. कोणतं खातं चालेल, तुमचं खातं चालेल की नाही? तर सगळ्यात महत्त्वाचा विषय एकच गोष्ट इथं लक्षात घ्या, शंका पूर्ण निघून जातील. तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे किती हप्ते आले आहेत, एक जरी हप्ता आला असेल म्हणजे एक रुपया का होईना तुमच्या हप्त्यावर जर आला असेल तुमच्या खात्यावर तर बिलकुल काळजी करू, करू नका. तुमचं कोणत्याही बँकेचं खातं असू द्या, ते चालणार म्हणजे चालणार. फक्त प्रश्न कोणाचा आहे की ज्या महिलांनी क-, फॉर्म भरूनही एकही रुपया आला नाही तर त्यांनी त्यांचं पासबुक घेऊन बँकेत जायचं आहे, आधार कार्ड घेऊन, आणि बँकेमध्ये विचारणा करायची आहे की आमचं आधार के वाय सी करून द्या, डी बी टी एनेबल करून द्या, ह्या गोष्टी करायच्या आहेत. आता तुम्हाला किती हप्ते मिळालेले आहेत कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुमचं कोणत्या बँकेचं खातं आहे कमेंटच्या माध्यमातून कळवा. ता-, आ, त्यानंतर तुम्ही, अ, त्या ठिकाणी गॅसचे पैसे तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचे आलेले आहेत का ते देखील कमेंटच्या माध्यमातून कळवा. कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गॅस सिलेंडरच्या योजनेविषयी देखील त्यामध्ये काल चर्चा केली होती, महिलांना त्याचेही पैसे आम्ही देणार आहोत असंही क्लिअर त्यांनी सांगितलं होतं. तर ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. तर तुमचं काय मत आहे, पंधराशे मिळायला पाहिजे की एकवीसशे रुपये मिळायला पाहिजे, कधीपासून मिळायला पाहिजे ते देखील कमेंटच्या माध्यमातून कळवा. आतापर्यंत किती पैसे जमा झाले, एकही रुपये जर जमा झाला नसेल तर जास्तीत जास्त कमेंट त्या ठिकाणी करा. पैसे कट झाले असतील खात्यातून तरी देखील कमेंट करा, कारण की त्यासाठी सुद्धा एक प्रक्रिया आहे. पैसे जर कट झाले असतील तर त्यासाठी एक प्रक्रिया आहे, त्यावर देखील व्हिडिओ बनवू की जेणेकरून तुमचे पैसे मागे येतील. तुमचं डीबीटी नसेल झालं, आधार लिंकिंग झालं नसेल तर ते कसं करायचं तेही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता, आम्ही त्यावरही लवकरच व्हिडिओ घेऊन येऊ. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जास्तीत जास्त माता भगिनींना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.